ला म्हणजे त्यांचं अपहरण झालं. त्याच्यानंतर तेवीसला संशयित आरोपी पकडले गेले. पाटील साहेब आपण आहात. तर घोलवडमध्ये जो मुख्य आरोपी होता त्याला पकडलं गेलं होतं, परंतु तो पोलीसच्या कस्टडीमधून फरार झाला. तर ही एक गंभीर बाब आहे.
नाही नाही ऐकून घ्या.
म्हणजे
फरार झाला म्हणजे त्यांनी स्वतः मी गुन्हेगार आहे त्यांनी सिद्ध करून टाकलं. पळतो कोण?
नाही नाही, बरोबर आहे साहेब.
नाही, ऐकून घ्या ना.
हो हो
म्हणजे आता ऑन the contrary आता फक्त एव्हिडन्स जमा करण्याचं तर बाळासाहेब पाटील करतील. ओके, ऑन the contrary निश्चित त्यांनी स्वतःच तो पळून गेला मुले मी गुन्हेगार आहे असं त्याने ते एक स्वतः कबूल केल्यासारखं आहे. तर त्या बाबतीमध्ये आता काय पुढच्या गोष्टी आहेत त्या करा. एक मिनिट. बाब अशी आहे की त्याचा दमनवरून दारूचा दारू आणायचा, तिकडे विकायचा आणि त्याची दहशत दादागिरी पूर्वीपासून होती.
बरोबर.
तर त्या त्याची दादागिरी वाढण्याकरता कोण अधिकारी जबाबदार झाले त्या त्यांना विचारा ना.
येस
जर त्याच्या विरुद्ध लोकांनी तक्रार केली असती तर त्याला प्रिव्हेन्शन का नाही केलं हे पण विचारा जरा.
येस
माझा मुख्य मुद्दा तोच आहे साहेब, माझा मुख्य मुद्दा तोच आहे.
हा, मी तर तुझ्या वतीने मी बोलतो भाऊ.
हो.
तर बाब अशी आहे की भविष्य काळामध्ये अशा प्रवृत्तीचे लोक तयारच होतात, त्याची मानसिकताच बदलणार नाही. हे बघा, माणसाच्याकडे ज्याला विनाश्रम जास्त पैसा आला का माणसाची बुद्धी रॉंग डायरेक्शन मध्ये काम करते. जर का कष्टाचा जर पैसा असेल तर माणूस तो पैसा वापरताना सुद्धा फार विचारपूर्वक वापरतो. आता त्याच्या भावानेच त्याला म्हणजे त्या दोन भावांचा आणि तो मी जी माहिती घेतली he is totally criminal, ऐकला का? तर त्या बाबतीमध्ये निकोलेंनी ज्या भावना व्यक्त केल्या त्या कुटुंबाने त्या दिवशी आपल्याला भेटले तो त्याचा मुलगा भेटला, पत्नी भेटली प्रॅक्टिकली. आणि किती नालायक लोक ती ती गाडी नेऊन तिथे टाकली कशी चाळीस फूट पाण्यामध्ये, ते काढताना क्रेननी काढली, मग ते आतमध्ये कशी गेली?
सर, ते खडावरून, त्या खादांच्या खडावरून फेकून ढकलून दिली गाडी आणि ते कॅमेऱ्यामध्ये येऊ नये म्हणून त्यांनी पूर्ण प्रयत्न केला, आतल्या रोडनं गेलं, परंतु जवळजवळ तीनशे तीनशे कॅमेरे पूर्ण व्हेरीफाय केल्यानंतर ते मिळालेले आहे. जवळ पन्नास पन्नास फूट पाण्यामधून गाडी काढलेली आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही म्हणजे याला कोल्ड ब्लडेड क्रिमिनल म्हणतात का? थंड रक्ताचे जे गुन्हेगार असतात तशातला माणूस आहे तो. पकडला गेला का ना अजून?
नाही सर, त्याचा जोडीदार आज पकडला गेला. आता तो आहे, म्हणजे त्या ट्रेसवर आहे, शेवटच्या टप्प्यात आहे.
करा करा करा, ऐकून घ्या. आणि असा मेसेज द्या की ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रात कुठेच होता कामा नये की दुष्ट प्रवृत्तीची माणसं त्या ठिकाणी संपन्नता होता कामा नये. सर्वसामान्य लोकांशी समरस झालेली माणसं मोठी झाली, दुसऱ्यांची सुख दुःख जाणणारे, तर ते आनंद असतो त्या गोष्टीचा. बघा साहेबराव तुम्ही,
येस येस.
बाळासाहेब ओके, निकोले होऊन जाईल. सन्माननीय आमदार दौलत.